नमस्कार, Sata's Kitchen तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रवासात नेण्यासाठी मेथीचे पराठे आणि शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे. नरम असे मेथीचे पराठे एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो केल्या की तुमचेही पराठे एकदम नरम असे होतील आणि बराच वेळ तसेच राहतील, म्हणजे आपल्याला प्रवासात खाण्यासाठी सॉफ्ट असे मेथीचे पराठे राहतील. तर चला तर मग पहिल्यांदा आपण मेथीचे पराठे बनवून घेऊया. मेथीचे पराठे बनवण्यासाठी एक गड्डी मेथीची मी अशी बारीक बारीक तोडून घेतली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेतले आहे. धुतल्याच्या नंतर आपण तिला अशा जाळीच्या टोपल्यात ठेवायचे, म्हणजे त्यातील पाणी निथळून जात. मेथीतील पाणी निथळून गेले की आपण तिला बारीक बारीक कापून घेणार आहोत. तुम्ही पहा व्हिडिओमध्ये मी मेथी किती बारीक कापली आहे. आपण मेथी बारीक कापून घ्यायची म्हणजे लाटताना ती मध्ये मध्ये येत नाही. आता मी सर्व मेथी बारीक कापून घेते. आपली मेथी पूर्ण कापल्या गेलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये तिखट टाकण्यासाठी इथं मी एक वाटण बनवून घेणार आहे. वाटण बनवण्यासाठी मी 10-12 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे ते आपल्याला मेथीच्या पिठामध्ये टाकायचे आहे. आता मी हे फिरवून घेते. आपले वाटण फिरवून झाले आहे. आता आपण मेथीमध्ये इथं मी कुकरचा डबा भरून गव्हाचे पीठ टाकले आहे. तुम्हाला किती पराठे बनवायचे त्यानुसार तुम्ही पीठ इथे वापरा. आता मी एक वाटी बेसन पीठ इथं टाकून घेत आहे आणि बेसन पीठ टाकून झाल्यावर आपण इथे एक वाटी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. कोथिंबीर ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, ती मी इथे टाकून घेत आहे. आता आपण जे मिरची, जिरं आणि लसूणचे वाटण बनवले होते ते टाकून घेऊया. वाटण टाकून झाल्यावर इथं मी 3 चमचे भाजलेले तीळ घेतले आहे, ते टाकून घेत आहे. आपण तिळाला थोडेसे भाजून घेतले आहे, ते आपण पराठ्यात टाकू, म्हणजे पराठ्याला छान चव येते. तीळ टाकून झाल्यावर इथं मी 3 चमचे दही टाकून घेत आहे. दह्याने आपले पराठे एकदम नरम असे होतात, म्हणून दही तुम्ही नक्की टाका. आता आपण त्याच्यामध्ये इथं मी 3 चमचे तेल घेतले आहे, तेल पण मी त्यामध्ये टाकून घेते. तेल टाकल्याने आपले पराठे बराच वेळ नरमच राहतात, त्यामुळे तेल आपल्याला नक्की टाकायचे आहे. तेल टाकून झाल्यावर इथं मी मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. आणि मी थोडंसं लाल तिखट टाकून घेत आहे. 1 चमचा लाल मिरचीची पावडर मी टाकली आहे आणि अर्धा चमचा हळदीची पावडर टाकून घेत आहे.
हळदीची पावडर टाकून झाली की आपण त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. आपण दही आणि तेल टाकून घेतले आहे, त्यामध्येच आपल्याला पहिल्यांदा त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम आपण सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले मीठ सर्व पिठामध्ये एकत्र होईल. आणि आता मी त्याला पाणी टाकून टाकून भिजवणार आहे. तुम्ही पहा, पहिल्यांदा मी सर्व मिश्रण एकत्र केले आहे आणि आता मी त्यामध्ये पाणी टाकून त्याचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहे. आपण पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं भिजवून घ्यायचं पीठ. आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता वरतून मी थोडंसं तेल टाकते आणि त्याला 2-3 मिनटं मुरण्यासाठी ठेवते. आपण तेल टाकून 2-3 मिनटं मुरून घेतलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला केवढे पराठे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्या. मी इथं मीडियम साईजचे पराठे बनवणार आहे, त्यामुळे असे छोटे छोटे गोळे करून घेत आहे. आपण सर्व गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पराठे लाटायला जास्त वेळ लागत नाही. मी आता सर्व गोळे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपले सर्व गोळे तयार झालेले आहे. आता आपण त्याला लाटून घेऊया. आपण गोळ्याला थोडेसे पीठ लावून घ्यायचे आणि मग त्याला लाटून घ्यायचे, म्हणजे आपला पराठा पोळपाटाला चिटकत नाही. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. आपल्याला पराठे पातळ पातळ असे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही पहा, मी पातळ असा पराठा लाटून घेतला आहे. आता आपण तवा गरम करायला ठेवला होता. आपला तवाही गरम झालेला आहे. त्यावर आता आपण पराठा छान भाजून घेणार आहोत. पराठा टाकला की आपण त्याला लगेच एका मिनिटाने पलटवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा खालून भाजला गेला की आपण त्याला पलटवून घ्यायचे आहे आणि मग त्याला आपण इथं तूप किंवा तेल लावून घ्यायचे आहे. मी तूप लावून घेत आहे. तूप लावल्यावर आपला पराठा जास्त वेळ मऊ राहतो, त्यामुळे आपण असे तूप लावून घ्यायचे. आपण कच्च्या पराठ्यालाच तूप लावून घ्यायचे, म्हणजे आपले पराठे जास्त वेळ नरम राहतात. आता मी दुसऱ्या साईडनंही तूप लावून घेते आणि मग त्याला आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपले सर्व पराठे झालेले आहेत. तुम्ही पहा, आपला पराठा किती सॉफ्ट असा झालेला आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेणार आहोत.
चटणी करण्यासाठी आपल्याला त्याच तव्यावर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. इथं मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. तुम्हाला किती चटणी बनवायची त्यानुसार तुम्ही शेंगदाणे वापरा. आपल्याला मीडियम गॅसवर खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजत भाजत आले की त्यामध्ये मी 10-12 पाकळ्या लसूण टाकून घेत आहे. लसूणही आपण थोडासा परतवून घेणार आहोत, म्हणजे शेंगदाण्याची चटणी छान चवदार लागते. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिऱ्यालाही आपण थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. आता आपण याला एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड केल्याच्या नंतर मिक्सरमध्ये त्याला आपण फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आपण त्याला काढून घेऊया आणि मग त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकली आहे. तुम्ही इथं लाल मिरच्या सुकलेल्या टाकू शकता आणि मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता आपण त्याला छान जाडसर असे फिरवून घेणार आहोत. तुम्ही पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी 15 ते 20 दिवस आरामात टिकते. आपण फक्त त्याला ओला हात नाही लावायचा, आपली चटणी छान टिकते. आता आपले पराठे आणि चटणी दोन्हीही तयार झाले आहे. तुम्हीही या प्रकारे करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.